एक कुशल संघटक, आमचे मार्गदर्शक, नेहमी संघटनेला मदत करणारे, काय संघटन कसं करावं याचे ज्वलंत उदाहरण असणारे प्रवीण भाऊ कामटे यांचा सत्कार या ठिकाणी कुशल संघटक म्हणून करण्यात येत आहे.
साहेबांचा सत्कार घेणार.
नंतर घेऊ आता, नंतर घेऊ. शैला पुढे पुढे ना.
नाही नाही, थांबा की.
थांबा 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 थांबा, इथं खाली नका जाऊ. मोबाईल कोणाचा? राहू दे, राहू दे. यानंतर उत्कृष्ट व्यवस्थापक उंडरेगावचे माजी उपसरपंच, निवडणुकीत असे अतिशय प्रभावीपणे काम करणारे व आम्हाला नेहमी मदत करणारे, त्यामुळे आमचं कष्टही कमी होतात, ते नितीन शेठ घुले पाटील यांचा उत्कृष्ट व्यवस्थापन म्हणून सत्कार करण्यात येत आहे. उत्कृष्ट व्यवस्थापन म्हणून नितीन शेठ घुले पाटील, नेहमी पडद्यामागून सूत्र हलवणारे एक आदर्श कार्यकर्ते. त्यानंतर अमित भाऊ हरपळे, शिवशंभो देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, विश्वस्त व फुरसुंगी गावचे एक युवा नेते, फुरसुंगी गावाच्या जडणघडणीत मोठा वाटा असणारे, तसेच शालेय विद्यार्थ्यांना नेहमी मदत करणारे अमित भाऊ हरपळे यांना या ठिकाणी उत्कृष्ट पदाधिकारी हा पुरस्कार देण्यात येत आहे. शिवशंभो देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त अमित भाऊ हरपळे. यानंतर देवाचोरळी भागासाठी ज्यांनी या विकासामध्ये अतिशय चांगलं काम केलं आणि गेले 30 वर्षे कचरा डेपोच्या संघर्षासाठी भांडणारे, या ठिकाणी महापालिकेतून करोडो निधी आणणारे, भांडणं करून निधी या गावांना मिळवून देणारे तात्यासाहेब बाडळे, माजी सरपंच देवाचोरुळी यांचा सत्कार या ठिकाणी उत्कृष्ट पदाधिकारी म्हणून या ठिकाणी करण्यात येत आहे. तात्यासाहेब बाडळे. कचरा डेपो संघर्ष समितीत अतिशय प्रभावी काम करणारे तात्यासाहेब बाडळे यांचा उल्लेख या ठिकाणी नेहमी होतो. यानंतर महालक्ष्मी पतसंस्थेचे संचालक माननीय सुनील तात्या शेवाळे, मार्केट यार्डमध्ये अतिशय चांगला व्यवसाय करून संघटनेचंही उत्तम काम करणारे सुनील भाऊ शेवाळे यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
मार्केटचे फुलांचे व्यापारी म्हणून त्यांची मार्केट कमिटीत मोठी हवेली तालुक्यामध्ये अतिशय चांगली अशी ओळख या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेली आहे. यानंतर आमच्या भागाचे ताई एक धडाडीचे नेते व वडजवाडीचे माजी उपसरपंच आणि आमच्या खांद्याला खांद लावून सचिन गोले असन, मी असन, निवृत्ती अण्णा असन, आम्हाला खऱ्या अर्थाने आधार देणारे जिजाबा बांदल माजी उपसरपंच यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. अतिशय ताई फार मोठा जनसंपर्क या जिजाबा बांदल यांचा या भागामध्ये आहे. मोठा जनसंपर्क असणारे जिजाबा बांदल यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. नाही राहू दे, चैल आहे ना. नाही जमणार पाहिजे. यानंतर आमचे हांडेवाडीचे एक लढाऊ कार्यकर्ते, हांडेवाडी गावचे उपसरपंच, आवतवाडी हांडेवाडीच्या विकासात ज्यांनी खरी मोलाची भर घातली आणि युवकांमध्ये अतिशय प्रसिद्ध असलेले अशोकभाऊ नावले यांचा या ठिकाणी आदर्श पदाधिकारी म्हणून सत्कार करण्यात येत आहे. अतिशय लढाऊ असा झेंडे साहेब हा कार्यकर्ता आहे आणि त्याचीही संघटनेला मोठी मोलाची मदत आम्हाला या ठिकाणी होत असते. यानंतर आमच्या होळकरवाडी गावचे एक तरुण सहकारी तानाजी आबा जांभरे, होळकरगाव 5 वर्ष ग्रामपंचायत सदस्य म्हणून आणि साहेब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता बैलगाडा शर्यतीत एक अग्रेसर नाव असणारं तानाजी आबा जांभरे यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. यानंतर वडकी गावच्या विकासात भर घालणारे आणि नवीन लोक जी वडकीत राहायला आली त्यांचं व्यवस्थापन करणारे माजी उपसरपंच आमचे मार्गदर्शक सुभाषदादा मोडक यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. ताई पडद्यामागे राहून अतिशय प्रभावी काम या माणसाचं चालू असतं. आपण एक दोन वेळा त्यांच्या घरी जाऊन आलेलो आहेत. अतिशय चांगलं काम करणारे आमचे सहकारी सुभाषदादा मोडक. अतिशय मितभाषी असे हे कार्यकर्ते आहेत. त्यानंतर विकास कसा असावा, विकास निधी जेडपीतून कसा आणावा याचं ज्वलंत उदाहरण आमचे सहकारी मच्छिंद्र गायकवाड यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. ताई संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये आता गायकवाडवाडी इतकी विकास कामं कुठेही चालू नसतील. सर्व याचं श्रेय या मच्छिंद्र गायकवाड यांना दिलं तरी काय वावगं ठरणार नाही असं मला या ठिकाणी वाटतंय. साबळ्यांना आपण वर या पुन्हा एकदा विनंती करतो बसाया. मच्छिंद्र गायकवाड एक विकास पुरुष म्हणून ओळख आहे. यानंतर संघटनेसाठी आजपर्यंत कुठलंही ज्यांनी पद घेतलं नाही परंतु 99 सालापासून साहेबांचा प्रचार करणारे एक लढाऊ कार्यकर्ते, व्हॉट्सअप फेसबुकला निर्भीडपणे सामोरे जाणारे प्रदीप गाडेकर भेकराईनगर यांचा या ठिकाणी आदर्श कार्यकर्ता पुरस्कार आपण या ठिकाणी देत आहोत.
अतिशय फेसबुक लाईव्हवर प्रभावी काम करणारे आमचे सहकारी प्रदीप गाडेकर. सोशल मीडियाचा वापर कसा करायचा हे प्रदीप चटकून शिकायचं. यानंतर आमचे दीपक भाऊ चव्हाण, कुठेही पडद्यावर नसणारे परंतु स्वप्नील शेलार मागं मोठी ताकद उभं करून संघटनेला बळ देणारे येवलेवाडीचे आमचे युवा सहकारी दीपक भाऊ चव्हाण यांचा आपण या ठिकाणी सत्कार करीत आहोत. अतिशय मितभाषी असे कार्यकर्ते दीपक भाऊ चव्हाण, येवलेवाडी. यानंतर पुणे सासवड रोडची जवळजवळ रोजच बातमीताई टाकणारे, तुम्हाला आणि मला सर्वांनाच अधिकाऱ्यांना भेट सोडणारे आमचे युवा सहकारी सोमनाथ यादव, अतिशय कष्टाळू असे कार्यकर्ते समजतो आम्ही. सतत ट्रॅफिक करण्याचं काम सुद्धा ते त्या उड्डाणपुलाच्या साईडला करीत असतात. ते आमचे कार्यकर्ते सोमनाथ भाऊ यादव. यानंतर आमचे एक उरुळी गावचे एक झाल कार्यकर्ते म्हणून युवा कार्यकर्ते आम्ही संबोधतो, ते आमचे निखिल बाजारे. आजपर्यंत कुठलंही पद घेतलं नाही, पण राष्ट्रवादीचा किल्ला लढवण्याचं काम त्या ठिकाणी मोठ्या गावात करतात. त्यांचाही सत्कार आपण या ठिकाणी करीत आहोत. निखिल शेठला विनंती, आपण सत्कार स्वीकारावा. निखिल शेठ बाजारे अतिशय प्रभावी असे कार्यकर्ते. यानंतर ताई श्रीकांत आवताडे, सोशल मीडियावर पक्षाचा प्रचार कसा करावा याचं एक उदाहरण असणारे आमचे श्रीकांत आवताडे, युवा सहकारी आवताडेवाडीचे, यांचाही आपण या ठिकाणी सत्कार करीत आहोत. यानंतर ताई आपल्या सर्वांचे लाडके असलेले, 4 वर्षापूर्वी माझ्या घरी आले, मी ओळखत नव्हतो, म्हणले आबा मला संघटनेत काम करायचंय, मला विद्यार्थी संघटनेत घ्या. कुठलंही पद न घेता ज्यांनी चांगलं काम केलं ते आमचे विश्वजित गायकवाड यांचा सत्कार आपण विशेष सत्कार या ठिकाणी करीत आहोत. ताई अतिशय मोठं काम विद्यार्थ्यांमध्ये त्याचं आहे. विश्वजित गायकवाडचा फोटो काढा, नाही तर तुमचे फोटो डिलीट होतील भविष्यात. यानंतर होळकरवाडी भूषण पुरस्कार देत आहोत. आमच्या होळकरवाडी गावच्या वैभवात भर घालणारे, आमच्या गावचे 9 वर्ष सरपंच असणारे आणि शिवसेनेचे नेते असणारे आमचे मार्गदर्शक, सांप्रदायिक क्षेत्रात मोठं काम केलेले माननीय भैरूशेठ होळकर यांचा होळकरवाडी भूषण सांप्रदायिक क्षेत्र यासाठी आपण सन्मानित करीत आहोत. भैरूशेठ होळकर ताई 9 वर्ष सरपंच राहिलेले हे व्यक्ती आहेत.
धन्यवाद भाऊ, तुम्ही या कार्यक्रमाला येऊन आमच्या कार्यक्रमाची उंची वाढवली. यानंतर योगगुरू ज्यांनी आमचं महाराष्ट्रामध्ये होळकरवाडीचं नाव या ठिकाणी कोरलं, अनेकांना आरोग्याची सेवा दिली, ते आनंदाप्पा जांभरे यांना आपण होळकरवाडी भूषण आरोग्यासाठी पुरस्कार देत आहोत. ताई योगा क्षेत्रात ताई महाराष्ट्रभर यांचं काम चालतं. यानंतर सुभाष बापू थिटे, आमच्या आमदार फंडातला निधी कुठल्या गावाला किती द्यायचा आहे 90% आमदारांपेक्षा तेच ठरवतात, त्यामुळे आमच्या गावाला जास्त निधी मिळावा यासाठी त्यांची मदत आम्हाला या ठिकाणी होती. आम्ही सामाजिक क्षेत्राबद्दल त्यांना होळकरवाडी भूषण हा पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत. प्रदीप शेठ पठारे, आमच्या गावचे ताई तरुण उद्योजक प्रदीप पठारे, पुणे शहरामध्ये एक यशस्वी बिल्डर म्हणून ज्यांनी आता नाव कमवलंय त्यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. यशस्वी उद्योजक, कमी वयात ताई मोठे बिल्डर, अतिशय सामान्य कुटुंबातून पुढे आलेले हे कार्यकर्ते आहेत. यानंतर मानसीताई जांभरे या ग्रामपंचायतीच्या माजी सदस्य आहेत ताई. आणि मी मगाशी सांगितलं 8 आमची मुलं आणि 9वी ही महिला होती, पण ही महिला पास झाली. कुठेतरी मुलं कमी पडतात असं या ठिकाणी वाटायला लागलंय, म्हणून आम्हाला मानसीताईंचा अभिमान आहे. आम्ही मानसीताईंना पहिल्या पोलीस पाटील झाल्याबद्दल या ठिकाणी त्यांचा विशेष सत्कार या ठिकाणी करत आहोत. प्रवीण सर जांभरे अतिशय शेतकरी कुटुंबातून हे शिक्षक झाले. आई वडील या ठिकाणी आता शेती करतात आणि 300 कोटी ठेवी असणाऱ्या एका संस्थेचे ते आज अध्यक्षपद त्यांना मिळालंय, त्याबद्दल त्याचा आम्हाला अभिमान आहे, त्यांचाही सत्कार या ठिकाणी करतोय. जीवन जांभरे खाकर तर आमचा पुतण्या आहे, अतिशय कमी वयात डेक्कन या ठिकाणी व्यवसाय करीत असतो. पूर्वी डेक्कन आम्हाला माहिती नसायचं, परंतु त्याची गेल्या आठवड्यात पुण्यातली बेस्ट इंटेरियर डिझायनर म्हणून निवड झाली, त्याबद्दल त्यालाही आम्ही या ठिकाणी विशेष सत्कार या ठिकाणी करतो आणि असंच गावचं नाव पुढे न्यावं असंही त्याला मी या ठिकाणी विनंती करतो. जीवन. यानंतर सार्थक शेडगे, पैलवान क्षेत्रात अतिशय कमी वयात, आज आमच्या इकडं तसा तालमीचं कमी वेळ आहे, मुळशी तालुक्यासारख्या ठिकाणी तालीम कोण करीत नाही, परंतु लहानपणापासून व्यायाम करून आपल्या आईवडिलांचं मार्गदर्शन करून यशस्वी पैलवान म्हणून ताई यांनी नाव कमवलेलं आहे, त्याचाही सत्कार आपण या ठिकाणी करतोय. प्राजक्ता श्रीकांत शेवाळे, माझे जुने सहकारी, काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते श्रीकांत शेवाळे ताई यांची मुलगी आमच्या भागातली पहिली MPSC परीक्षा पास झाली आहे, गेल्या 15 दिवसापूर्वी निकाल लागला, त्याचाही सत्कार आपण या ठिकाणी करत आहोत.
त्या ताई, तुझा आम्हाला सार्थ अभिमान आहे, तू पुढे मोठे अधिकारी बनावी अशा शुभेच्छा तुला या ठिकाणी देतो. यानंतर किशोर काळभोर संघटनेचं काम करीत असताना पुणे जिल्हा असोसिएशनपदी मेडिकल असोसिएशनच्या निवडणुकीत जिल्ह्यात 1 नंबर मताने निवडून येऊन त्या ठिकाणी आपल्या भागाचं प्रतिनिधित्व करीत असलेले किशोर काळभोर. तर आपल्या उंड्री सोसायटीतले जे चेअरमन असलेले, आमच्या खांद्याला खांदा काम लावून काम करणारे आमचे सुमित दुब्बल साहेब यांची गेल्या महिन्यात पुणे पदवीधर संघटनेच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आणि तेही या ठिकाणी सक्रिय झाले. त्यांचा आपण विशेष सत्कार या ठिकाणी करीत आहोत.